पदाधिकारी निवड प्रक्रिया कशी असावी?
आता बघा, पदाधिकारी निवड प्रक्रिया 2013च्या अगोदर आपण मनमानी आपण करत होतो.
2013च्या
13च्या अगोदर. मग 97 अमेंडमेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये की प्राधिकरण आपल्याला तयार केले पुण्यात या ठिकाणी, आणि प्राधिकरण तयार केल्यानंतर त्यांनी काही स्लॅब त्याच्यामध्ये पाडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने पॅनल ऑडिटर आहेत त्या पद्धतीने तुमचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं पण एक ऑडिट लिस्ट तयार केलेली मुंबई शहरामध्ये. आता मुंबई शहरापुरता मी बोलतो किंवा महाराष्ट्रापुरतं, महाराष्ट्रात त्या त्या जिल्ह्याला त्या लिस्ट केल्या. मग तुमचा इलेक्शनचा पिरियड 6 महिने, कायदा काय सांगतो की 6 महिनेला मुदत संपण्याच्या अगोदर तुम्ही प्रोसिजर चालू करा, तुमच्या प्रोव्हिजन लिस्ट तयार करा, त्या रजिस्टरला पाठवा आणि मुदत संपायच्या अगोदर तुमची ते मुदत संपाय ज्या डेटला त्यापासून तुमचे इलेक्शन प्रोग्राम त्या ठिकाणी चालू करा.
इलेक्शन.
असं कायद्या सांगितले. पण आता मुंबई शहरामध्ये 2-2 3-3 वर्षे इलेक्शन होत नाहीत, लोक नाहीत, तो भाग वेगळा आहे. पण आपल्या 250च्या आतल्या जर तुमच्या संस्था असतील, 250च्या आत जे मेंबर आहेत त्या मेंबरला तुम्हाला स्वतंत्र त्याच्यामध्ये दिलेलं आहे की तुम्ही पॅनलवरला कुठलाही निवडणूक निर्णय अधिकारी निवडा, त्याचं संमतीपत्र घ्या, मीटिंगमध्ये तशा प्रकारचा ठराव करा, रजिस्ट्रार प्रोव्हिजन यादी बनवताना तोच प्रस्ताव तयार करा की ह्याने आमचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आम्ही त्याची नियुक्ती केलेली आहे.